नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर साहेब आहे ना सुट्टीवर आलेले आहेत आता आणि आज बैलपोळा आहे आमच्या गावचा, त्यामुळं ते गावाला आलेत आणि मी काय आलेली नाही कारण मुलांची शाळा चालू आहे, मग त्यामुळं मी नाही आलेली. पण आमचे आई आणि पप्पा इथं रानात होते ना, म्हणून साहेब त्यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत.
जावई आल्यात आमचे, बघा आता यांचा थाट रानात. <laughs>
लाईट गेली काय?
लाईट नाही, लाईट आहे ऊस सोडलेले.
लाईट नाही गेली.
झाले काय भरून?
बटाटा झालं भरून,
बटाटे झाले.
बटाटा झाल्यात भरून. आता बसलोय सावलीला आम्ही.
जेवण केलं काय?
ह्या इकडून बसा.
पाया पडू.
आमचं झाल्यात जेवण.
इकडे बस.
इकडे बटाटे झाले सगळीकडे, बटाटेच झाले सगळे.
हे काय हेच बटाट्याचे जगतापांनी लावल्यात.
जगतापाचं नेहमी असतं. आम्ही अंदाज लावली बऱ्याच दिवसांनी.
लय उन्हाचे आले तुम्ही
कुठे शिरवाळायचं सगळं आभाळ निघाले.
तर केल्यात बटाटा, मग काय माहिती काय होतंय, आहे का नाही.
एकाने सांगितलं नाही तुम्हाला बाटली आणायला.
मी म्हणले होते तिला पाणी नाही म्हणून रानात. सोडा बेळ व्हा इकडं त्यांच्याकडं, हो ना इकडं तुम्ही.
कुठं
मोबाईल कधी पडला काय ना, फुटले जरा
फुटला
काय ते फुटले जरा.
सोडा ना हो बेळ. आता कशात खाणार?
कागद नाही आणलं.
बेळ तुम्ही
तसंच पिशाने पिशानीच द्यायचं. मग रानात काय असते मजाच मजा, कसं खा पिशीने कागदा हो. रानात कायची भांडी
दिलंय मेघाने
भया काय आणायचं मग त्याचं.
उपवासाला.
तेव्हा का उपासाला लेकीने दिलं खजूर
बिळ तुम्ही आणली का?
बेळ तुम्ही कायला आणायचे हो.
पोरांना
इथं किती का बेळ होते.
पोरांना नाही आता ना.
तुम्ही कुठून आणली काय ती बेळ?
इथंच घेतली. ही कोणती को ही वेगळीच आहे, ही वेगळी आहे.
इटलची इथं
अच्छा, सोमेश्वर.
ही सोमेश्वर.
सकाळी कवाशी निघाले ते
आज पोळा आहे, ये पोळ्याला या संध्याकाळी पोळ्या खायला.
<laughs> आम्ही पोळ्या सकाळी खाल्ल्यात,
सकाळी कसल्या
काल उरलेल्या
का काय? अच्छा, ते पित्राच आहे.
पित्राच्या केलेल्या.
सासरण जावई खात्यात भेळ.
ते डबा डबा होता ना रे,
हम्म?
डबा भेळ त्या पिशीतच द्या ना कालवा त्याच्यात, आणि पिशीतच द्या तसेच खायला त्यांना.
मोकळं नाही.
पाणी चांगलं लागतंय पण बँडाचं हे एवढं काय नाही.
लय भारी पाणी लागते. मी तर तेच म्हणलं आता त्यांना, हेच पाणी पित जायचं आपण.
काय ते हा
उलट चांगलं लागत हे पाणी.
तू काय हे नाही आला येणार आहे
पण आपली विहीर चांगली आहे घरापासली.
टाकी धुतली का का?
कोणती ती वरच्या विहिरीचं चांगलं आहे.
हा
गाडीचं काम करायचं म्हटलं इथं दाखवा त्याला, तर ते आज बंद आहे पोळ्यामुळं काय काय नाही.
तर हम्म आज पोळा म्हणून बंद तुला असेल त्याने.
हम्म.
ते गरम होती गाडी खूप, ते गरम होऊन ते पिस्टन वगैरे गेलेत त्याचे.
बुधवार
काल दाखवली होती ते.
नवीन गाडीच
हा नवीन काय आता ती दोन चौ दोन हजार चौदामध्ये घेतली मामा ते.
ते शिरूरलाच करायला पाहिजे का? मी इथं नाही.
मग आहे तर ते होंडावाल्याचं आहे ना आपलं, तिकडे पुण्यालाच करता येईल मग.
हम्म, इथं नाही.
ते काय आहे, जी एस टी वगैरे घेतात ते याच्यामध्ये.
इथं काय लई शहर आहे.
ते ते होंडावाल्यांकडे केलं ना,
ते कायला काय करता
हम्म.
जी एस टी घेतात त्यात जवळ अठरा नऊ टक्के आपल्या स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट नऊ टक्के, अठरा टक्के जेवढं खर्च होईल त्याच्यावर परत तेव्हा अठरा टक्के जाते.
हम्म.
पण ते हे एवढं आहे की पार्ट वगैरे चांगले मिळतात. हे कोणते घालतात लोकलवाले काय सांगतात ते परत काम.
हे काय भांगार बोललास नाही तरी.
हे बटाटे उगून आले ते ते उगले काय का अगोदरचे?
हे एकाच दिवसचं आहे. आदल्या दिवशी यांनी पेरलं, दुसऱ्या दिवशी आपलं पेरले, पण यांचं बटाटं जास्त ऋतू आलं होतं.
हां हां
आपल्या बटाट्याला एवढं कोंब नव्हतं.
अच्छा, ते बियाण्यावर हे करते.
बियाणे वाजते आपलं निघाते आता कुठं कोणाला दिसत ते.
निघाले
हे असलं गवत निघले ना, हे जात नाही ना.
ती लवाळा नाही मरत. याने आम्हाला औषध मारले, बाकीचं गबाळ मेले पण लवाळा नाही मरत ना.
लावा.
हे अख्खं बटाटं पेरलेलं आहे, ते इथून तिथून पेरले त्यांनी. द्या त्यांच्याकडे, ते घ्या त्यांनी पिशीत, नाही तर द्या ओतून तर सगळं द्या पटक्याने.
द्या त्यांच्याकडे, ते घे द्या.
हम्म.
दु दुकानवाला बेळवाला दुकानावाला आपला भाऊसाहेब चांगले त्याने ग- पहिलं कसा होता, आता चांगलं ते नितीन आणि ते जातात कोणत्या त्या ठिकाणी का?
द्या त्यांच्याकडे.
कुठं?
सकाळ सकाळ नाही जात एक्सरसाइज करायला. चांगली मग बॉडी बनवली.
हां हां.
लूज केले भेट नाही कसं होत चालत पहिलं. घ्या.
घ्या तुम्ही याच्यात, घ्या पिशवीत घ्या तुम्हाला.
का पे पेपर बंद झाले आता प्लास्टिकच्या पिशव्याचा.
हम्म.
घ्या मामी ते मामी, नाही तर मग हे हे ह्या घ्या तुम्ही.
नका तुम्हाला.
आम्ही
अजून वाचा. जास्त द्या ना.
असू द्या मामा.
बरं.
तुम्हाला.